You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar दक्षिणचे खासदारपदी निलेश लंके यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार शेवगाव येथे लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे सात रोजी करण्यात आला. यावेळी एजाज काजी, प्रताप काका ढाकणे, बंडू रासने, हरीश भारदे, माजिद काजी, राहुल वरे, अय्यूब पठाण, रिजवान अंकल, वजीर पठाण, सलमान पठाण, वर्षा काडेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
साडे तेरा हजार मताचं मताधिक्य मिळालं. आपण तीन लीड क्रॉस करून एकतीसशे मतांनी पुढे आलो. त्यावेळेस नगर शहरातील मुकुंदनगर भागातल्या मतपेट्या फुटल्या आणि तिथं आपल्याला डायरेक्ट तेरा हजार मताचं या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती अतिशय मोठी आहे. या मतदारसंघामध्ये ग्रामीण मतदारसंघ आहे. बेरोजगारीचे प्रश्न, ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कांद्याची निर्यात बंदी, दुधाची दरवाढ या बाबतीत लगेच मी प्रक्रिया करणार आहे.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.